कुणब्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाव्यात का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आता येत्या काही महिन्यामध्ये राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका, नगरपरिषदा आणि महानगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. आणि या निवडणुकीमध्ये या ठिकाणी एस सीला आरक्षण आहे, एस टीला आरक्षण आहे, ओ बी सीला आरक्षण आहे, महिलांना आरक्षण आहे. आता प्रश्न निर्माण असा होतो की ज्यांच्याकडे कुणबी जातीची प्रमाणपत्र आहेत त्यांनी निवडणूक लढवावी का? त्या अगोदर थोडी पार्श्वभूमी पाहू की लोक काय म्हणतात याबद्दल. काहींचं म्हणणं असं आहे, राज्यातले ज्येष्ठ मंत्री आहेत नामदार भुजबळांसारखे, त्यांचं म्हणणं आहे की खरे कुणबी खोटे कुणबी. आता ही व्याख्या त्यांनी कुठून आणली त्यांची त्यांनाच माहीत. तर तर त्यांचं म्हणणं असं आहे की विदर्भात खरे कुणबी आहेत, कोकणात खरे कुणबी आहेत आणि इतर कुणबी हे खोटे कुणबी आहेत, असं असा जावई शोध हा नामदार भुजबळांचा आहे. तर दुसऱ्या बाजूला काही दिवस विरोधी पक्ष राह नेतेपदी राहिलेले विजय टी विजय वडेट्टीवारांचं सुद्धा याच अनुषंगाचं मत आहे. इतकंच नाही तर राष्ट्रीय obc महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे सुद्धा हीच भाषा बोलत आहेत. तर काही सुपारीबाज या आंदो म्हणजे जरांगे पाटलाच्या आंदोलनाला काउंटर आंदोलन करणारे काही सुपारीबाज सुद्धा हीच भाषा वापरत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की नव्यानं प्रमाणपत्र निघालेल्या लोकांना सरकारनं किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी तिकीटच देऊ नये. आता प्रश्न निर्माण होतो, हे कुणबी खरे आहेत का खोटे आहेत का? ह्याच्या खोलात आपण जाऊ, आता तपशिलात आपण गेलंच पाहिजे. तर कुणबी प्रमाणपत्र कुणाला मिळतं? ज्यांची नोंद तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतं. एक जून दोन हजार चार रोजी असा एक शासन निर्णय झालेला आहे, ज्यावेळेस सुशील कुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर तो शासन निर्णय असा आहे की कुणबीची तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे त्यामध्ये समाविष्ट केले आहेत. कधी केले? दोन हजार चारला, म्हणजे जवळजवळ एकवीस वर्षाखाली, एकवीस वर्षापूर्वी. आणि एकोणीसशे सदुसष्टच्या शासन निर्णयानं जी पहिली महाराष्ट्रातील जी पहिली ओबीसीची यादी डिक्लेअर झाली त्या एकशे ऐंशी जातीमध्ये त्र्याऐंशी क्रमांकावर सुद्धा कुणबी आहे. आता ज्यांच्या नोंदी शासन दप्तरामध्ये कुणबी म्हणून आहेत त्या शंभर वर्षाखालच्या आहेत, दीडशे वर्षाखालच्या आहेत, दोनशे वर्षाखालच्या आहेत. आणि ते लोक जर इच्छुक असतील ओबीसीतून निवडणूक लढवायला तर त्यांना कुठलाही माईचा लाल अडवू शकत नाही, कोणतंही न्यायालय त्यांना रोखू शकत नाही, कारण ते अस्सल कुणबी आहेत, त्यांची नोंदच कुणबी आहे. म्हणजे तू हे जे वायफट बडबड करणारे जे लोक आहेत की कुणब्यांनी निवडणुका लढू नये, का लढू नये तो? म्हणजे काही लोकांकडे शेती आहे, पण या शेतामध्ये हे पीक घेऊच नये तुम्ही, तुम्ही सांगणारे होता कोण? त्याच्यावर पीक कोणतं घ्यायचं ते ते ठरवतील ना ते, की त्याच्यावर काय ऊस लावायचा आहे का कापूस लावायचा आहे का बाजरी पेरायची का आणखी काही पेरायचे, काय करायचं तो तू ठरवल ना, तुम्ही सांगणारे होता कोण? आणि जे कोणी खोटे कुणबी असतील, डुप्लिकेट आधारावर, डुप्लिकेट नोंदीच्या आधारावर जर कोणी निवडणूक लढवत असेल तर त्यासाठी कोणा त्याला न्या कोणाला न्यायालय आहे, तसं तर कोणीही खोट्याचा आधार घेऊ नये आणि तसला प्रकार करू नये. मात्र जर खरं असताना कोणी रोखत असेल, विनाकारण नाव ठेवत असेल, ते खोटे आहेत, बोगस आहेत, अहो बोगस आहेत तुम्ही तक्रार दाखल करा, बोग आहेत बोगस आहेत तुम्ही चारशे वीसचे गुन्हे दाखल करा. तुम्ही तर मंत्रिमंडळात आहेत, तुम्ही तर सत्तेत आहेत किंवा काही विरोधी पक्षात पण आहेत, मग तुम्ही पोलीस स्टेशनला जा ना, गुन्हे दा एफ I R फाडा धनाधन. इतकंच करू नका, अगदी शासनाच्या पडताळणी समिती आहेत त्यांच्याकडे तक्रार दाखल करा, शासनाचा समाज कल्याण विभाग आहे, बार्टी आहे, त्यांच्याकडे तक्रार दाखल करा, शासन त्यांना शिक्षा करेल. परंतु तुम्ही या आडून एक मराठा वर्सेस अदर असा वाद का निर्माण करताय तुम्ही? कशासाठी? ज्यांच्या अस्सल नोंदी आहेत त्या महसूल विभागात आहेत, त्या त्या ठिकाणी जिल्हा निबंधकाकडे आहेत किंवा नोंद रजिस्ट्रार ऑफिसला आहेत जिथं जमिनीची खरेदी विक्री होते, किंवा काही पोलिसांकडे आहेत जुन्या पोलीसच्या रेकॉर्डवर, किंवा काही शाळामध्ये आहेत. अशा वेगवेगळ्या नोंदीला नाकारणारा आपण होता कोण, हाच सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं खरे kunbi खोटे kunbi हा कुठलाही प्रकार नाही, kunbi कुणबीच आहे, तो एकच आहे. ज्यांची नोंद तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची आहे तो कुणबी आहे आणि तो इच्छुक असेल तर त्या ठिकाणी त्यांना जरूर निवडणूक त्याची इच्छा असेल तर ती लढवली पाहिजे. मूळतः हा लढा या ठिकाणी राजकीय नाहीच, या सामाजिक आरक्षणाचा आहे. परंतु या सामाजिक आरक्षणाच्या आडून जर कोणी आपला राजकीय अजेंडा राबवत असेल आणि विनाकारण द्वेष निर्माण करत असेल तर त्यांना सुद्धा त्याच भाषेत, त्याच शब्दात आणि जशाला तसं उत्तर देणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून जे कुणबे आहेत, ज्यांचे प्रमाणपत्र आहेत आणि जे इच्छुक आहेत त्यांनी जरूर निवडणूक लढवावी. तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. यांना कितीही ओरडायचे बेंबीच्या देठापासून ते ओरडू द्या.